की माझे दोन्हीही आई आणि वडील हे राजकारणात होते, सक्रिय राजकारणात होते. माझे वडील कराडमधून खासदार होते, पुढं ते केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री झाले आणि ते निवृत्ती आल्यानंतर माझ्या मातोश्री कराडच्या खासदार म्हणून पुढे गेल्या. मुद्दाम सांगण्याचं कारण असं की माझे वडील माझे वकील होते, पण त्यांनी कधीही मला राजकारणात याणं येण्यासाठी किंवा वकील हो किंवा अमुक अमुक काहीतरी कर असं कधीही आग्रह केला नाही. दोघांनी सांगितलं की तुला जे काही आवडत असेल ते कर, आमची काही अट नाही आहे. आणि विशेषतः राजकीय कुटुंब असून राजकारणात आमची परंपरा चालव आणि राजकारणात शिर असं कधीही त्यांनी आग्रहाने सांगितलं नाही. आणि मलाही वाटलं की राजकारणापेक्षा इतर काही विषय इंटेलेक्च्युअली चॅलेंजिंग आहेत आणि त्यावेळेला मला माहीत नव्हतं की राजकारण किती चॅलेंजिंग आहे आणि किती त्यामध्ये <clears throat> इतर कुठल्याही विषयापेक्षा जास्त आव्हानात्मक हे राजकारणच आहे. पण त्यावेळची <clears throat> जी परिस्थिती होती त्यामध्ये इंजिनिअरिंगबद्दल खूप अट्रॅक्शन असायचं आणि मी इंजिनियर होण्याचा निर्णय घेतला आणि अगदी घरातून पूर्ण सपोर्ट मिळाला, काय करायचं ते कर, आवड असेल ते कर. त्याबद्दल मी खरंच त्यांचे दोघांचे धन्यवाद व्यक्त करतो. पण स्वाभाविक होतं की राजकीय कुटुंब असताना राजकारणात आपली परंपरा मुलांनी चालवावी ही स्वाभाविक भावना असते आणि तसं झालं असतं तर काही फार विचित्र वाटायचं काही कारण नव्हतं, पण ते झालं नाही. आणि म्हणून मी इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात गेलो. त्यावेळेला जी काही काही शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज होती, I I T सारखी चारच I I T होत्या आणि मग चांगल्या कुठल्या तरी कॉलेजमध्ये जावं. मी I I टीची देखील परीक्षा दिली, त्यामध्ये मुंबई आणि खडगपूरला मला ॲडमिशन मिळाली. पण बिट्स पिलानी हे दिल्लीजवळ असल्यामुळं आणि त्यावेळेला माझे वडील दिल्लीत वास्तव्याला होते म्हणून चांगलं कॉलेज होतं, म्हणून मी बिट्स पिलानीमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळेला पाच वर्षाचा इंजिनिअरिंगचा कोर्स होता, आजकाल चार वर्षाचा आहे बी टेकचा.
बी टेकचा.
आणि मी तिथं इंजिनिअरिंग शिक्षण कंप्लीट केलं. आता बऱ्याच जणांना माहीत नसेल की पिलानी हे थेट राजस्थानमधलं बिर्ला यांचं जन्मगाव आणि त्यामुळं त्यांनी एक मोठं विश्वविद्यालय त्या ठिकाणी उभं केलं. पण ते वाळवंटात आहे. आणि जेव्हा मी पहिल्यांदा पिलानीला गेलो तेव्हा खूप मोठं वादळ होतं, सगळीकडे वाळू वाळू होती आणि अगदी टेबलावर पेन ठेवला असता तर ते पेनचे छायाचं उठल्यासारखं बाजूला वाळू आणि मध्येच पांढरं दिसायचं आणि त्यामुळे थोडी भीती वाटली की कुठं आलो आपण या वाळवंटात. पण लगेच देशातले सगळे जिथे विद्यार्थी अगदी तल्लख बुद्धीचे विद्यार्थी असायचे, खूप क्रीम जिथं येत असे, आणि ते मग लगेच ते सगळे विसरून जाऊन पाच वर्ष कशी निघून गेली मला कळलं पण नाही. पण खूप रिगरस अभ्यास असायचा, खूप हार्ड असं त्या ठिकाणी आमचं शिक्षण असायचं. आणि पाच वर्ष निघून गेली, इंजिनियर झालो मी. आणि पुढं मग काय करायचं विचार पडला. तेव्हा माझे सगळे मित्र काही कुठं उच्च शिक्षणाकरता कोणी अमेरिकेला चाललं होतं, कोणी युरोपला चाललं होतं. मला जावं का ना जावं या द्विधा मनस्थितीत असताना मला एक युनेस्कोची शिष्यवृत्ती मिळाली जर्मनीमध्ये सहा महिन्याकरता प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेण्याकरता, आणि ती मी स्वीकारली. आणि तिथे गेल्यानंतर मला लक्षात आलं की आपण काही दिवस आंतरराष्ट्रीय वातावरणात वावरल्याशिवाय आपलं शिक्षण परिपूर्ण होणार नाही. आणि तिथूनच मग मी अमेरिकेतल्या काही विश्वविद्यालयामध्ये प्रवेश करण्याचा अर्ज मिळाले. मला युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्कले या ठिकाणी जी आहे ते एक सरकारी विश्वविद्यालय आहे. अमेरिकेतले बहुतेक विश्वविद्यालय खाजगी आहेत, हार्वर्ड, स्टॅनफर्ड, पण हे विश्वविद्यालय हे सरकारी आहे रा- आणि राज्य सरकारच्या अखत्यारीतली खूप मोठी युनिव्हर्सिटी आहे. आणि मी ज्या वेळेला बर्कलेमध्ये प्रवेश घेतला त्यावेळेला ते निस्संदिग्धपणे जगातलं सर्वोत्कृष्ट विश्वविद्यालय म्हणून मान्यता पावलेलं विश्वविद्यालय होतं. आणि त्या वातावरणात मला शिक्षण घेण्याची संधी मिळाली. आणि त्याच वेळेला अमेरिकेमध्ये प्रचंड मोठी सामाजिक क्रांती चालली होती. एका बाजूला व्हिएतनाम युद्धाविरुद्ध विद्यार्थी उतरले होते रणांगणात की हे बंद करा युद्ध, माणसं मारायचं बंद करा. दुसऱ्या बाजूला अश्वेतवर्णीय त्यांचा लढा चालू होता, ब्लॅक पॉवर मुव्हमेंट. आणि त्यांचा आग्रह होता की आपण आक्रमकपणे आपले हक्क मिळवले पाहिजेत. आणि मग खूप खून मारामाऱ्या देखील त्यातून झाले, पण ती एक मुवमेंट खूप महत्त्वाची मुवमेंट अमेरिकन इतिहासामध्ये होती. त्याच वेळेला शेजारच्या सॅन फ्रान्सिस्कोमध्ये हिप्पी मुवमेंट चालली होती, त्याच्याबद्दलही आपण ऐकलं असेल. या सगळ्या घडामोडी आणि विश्वविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना राजकारणाचं स्वातंत्र्य द्यायचं का नाही याबद्दल सरकारचा विरोध होता आणि विद्यार्थ्यांनी त्याविरुद्धही खूप मोठी चळवळ उभी केली की आम्हाला आमची राजकीय मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्यातून मग फ्री स्पीच मुवमेंट म्हणून एक आंदोलन उभं राहिलं, ते जगप्रसिद्ध आंदोलन आहे. आणि त्या कालखंडात मी बर्कले विश्वविद्यालयात होतो, त्यामुळे इंजिनिअरिंगचं शिक्षण तर चालू होतं एका बाजूला, पण खरी लोकशाही कशी असते म्हणजे अक्षरशः अमेरिकन राष्ट्रध्वज लोक पायदळी तुडवत असत, जाळून टाकत असत, कारण ते म्हणायचे की आमचा हा स्वातंत्र्याचा अधिकार आहे, तिथे त्याला काही मनाई नव्हती. त्यावेळेला स्टार्टअप हा शब्द प्रचलित नव्हता. पण मी जेव्हा अमेरिकेतून परत आलो आणि तिथे चार एक वर्ष मी तिथल्या एरोस्पेस फील्डमध्ये रिसर्च इंजिनिअरिंग म्हणून काम केलं आणि बरेचसे तिथलं तंत्रज्ञान हे जवळून पाहायला मिळालं. जेव्हा भारतात परत आलो तेव्हा संरक्षण खात्याच्या काही उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला अमेरिकेतून काहीही आयात करता येत नाही, कारण बंदी आहे, तर आम्हाला काही गोष्टी ज्या पाहिजेत त्या तुम्ही इथं करू देऊ शकता का, कारण तुम्ही त्या प्रकारचं काम तिथं केलेलं आहे. आणि त्यातून मग ज्याला आज आपण स्टार्टअप म्हणू किंवा आम्ही एक छोटीशी तिथे एक लॅब सुरू केली आणि संरक्षण खात्याकरता काही उपकरणं डिझाईन करून तयार करून द्यायचे आम्ही सुरुवात केली. त्यामध्ये पाणबुडी विरुद्ध युद्ध, त्यामध्ये वापरले जाणारे विशेष संगणक असतील किंवा क्षेपणास्त्रांची कंट्रोल करणारी यंत्रणा असेल किंवा रणगाड्यांचं जेव्हा फायरिंग रेंज असते तिथली यंत्रणा, इलेक्ट्रॉनिक यंत्रणा राबवायचं काम, हे असे स्पेसिफिक गोष्टी ज्या सहजासहजी अमेरिकेतून किंवा पाश्चिमात्य देशातून आयात करण्याला बंदी होती, अशा वेळेला या क्षेत्रामध्ये आम्ही ह्या प्रयोगशाळा आणि छोटी उद्योग म्हटला तरी त्याला चालेल, दिल्लीमध्ये ते काम करायला सुरुवात केली. त्यामध्ये खूप आम्ही मूलभूत संशोधन केलं आणि त्यातून संरक्षण खात्याला बरीचशी उपकरणं, साहित्य, डिझाईन्स, कम्प्युटर्स वगैरे दिले. हे जवळजवळ चार पाच वर्ष तिथं चालू होतं, कारण अमेरिकेतल्या ज्ञानाचा थेट उपयोग भारतात कसा करता येईल याकरता तो प्रयत्न होता.